आभारशी यांच्या मार्फत या ठिकाणी पाणी पुरवठा करण्यात येत आहे आणि सर्व भूकेने या ठिकाणी लागू झाले होते जल प्रशासनासाठी वाट पाहत होते कुठंच पाणी पुरवठा आपल्याला मोफत पद्धतीचा भेटला नाही फक्त आपल्याला बारशी संस्था यांच्या मोफत पाणी पुरवठा येणार संयोजक कमिटीच मनापासून भावी जे सर्व आहेत ज्यांनी पाणी पिलंय त्यांचा सर्वांकडून आज तुमच्या मनापासून आभारी आहोत भरवण्यात

बार्शी यांच्या वतीनं दुसऱ्या वर्षामध्ये आपण सोनारे येथील यात्रेनिमित्त भाविकांना पाण्याचं वाटप आपण मोफत करत आहोत भाविकांचा अतिशय चांगल्या प्रति प्रतिसाद मिळत आहे समाजेवरचे नाव या पंचक्रोशीतच पाणी वाटपामुळं होत आहे आणि त्यांचं सगळं श्रेय आपल्या संस्थेचे अध्यक्ष राहुल आणि आपल्या सर्व टीमला आहे आणि या उपक्रमामध्ये बार्शी शहरातील दानशुरांनी आपल्याला आर्थिक मदतीने भरपूर भरपूर मदत करून काही पाण्याचे जार आपल्याला दिलेले आहेत त्यांचंही या ठिकाणी आपण त्यांचं आभार व्यक्त करतो आणि सर्व इथल्या नागरिकांनी आम्हाला भरभरून शुभेच्छा दिलेल्या आहेत तरी पुढच्या वर्षी आम्हाला अजून ह्या पाणी वाटपासाठी बळ येणार आहे तरी बार्शीतील सर्वांना मी शुभेच्छा देतो त्यांच्यामुळे हा आमचा कार्यक्रम यशस्वी होतोय आणि आमच्या सर्व संस्थेचे सर्व पदाधिकारी आहेत सर्वांना शुभेच्छा देऊन धन्यवाद हार्दिक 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 अभिनंदन द्याव्यात तेवढ्या शुभेच्छा कमी आहेत असं त्यांच्या हातांना पुण्य जोडो पाणुरंगाचे असं म्हणून त्यांचा पण भल धन्यवाद